मी अंतरवाली सराटीला जाऊन पाठिंबा देऊन आलो यांना, पण माझ्यावरती वेळ आल्याच्या नंतर यांनी मला पाठिंबा दिला नाही. तोही माणूस साधा भोळा नाहीये, त्यांनी राजीनामा दिलाय आरक्षणासाठी. तुम्ही एकीकडे म्हणताय की ज्यांनी आरक्षणासाठी मदत नाही केली त्यांना पाडा, तर मग आम्ही निवडून कोणाला आणायचं? मग ही मराठा ताकद जी सगळी एकत्र झालेली आहे ही ताकद वाया घालवायची का, दिशाहीन करायची का marathi युद्धात? म्हणजे युद्धापर्यंत सगळी कसरत करायची आणि युद्ध सुरू झाल्यावर दिशाहीन, कारण काय कोण शत्रू आहे तेच कळणार, कोणाला मारायचं तेच कळणार, आणि कोणी कसं मारायचंय, म्हणजे कोणाला पुढे आणायचंय आणि कोणाला मारायचंय. कोणाला मारायचंय ठीक आहे, पण कोणाला पुढे आणायचंय? मारतच सुटायचं रस्त्याने येण्यासारखं, आणायचं कोणाला पुढे करताय? ह्याला पाडा, त्याला पाडा, त्याला पाडा, तर मग निवडून कोणाला आणा? यांनी ती नाराजी व्यक्त केली. त्या व्यक्त नाराजी केल्या केल्या जरांगेंच्या लोकांनी भरमसाठरित्या चोपला. मित्र मारलंय, मारलंय, नाकातोंडातून रक्त येईपर्यंत मारलंय. म्हणजे आरक्षणासाठी काय एकटं जरांगेंचं आहे का हो?
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी ज्या आमदाराने आपला राजीनामा दिला ते हर्षवर्धन जाधव आज जरांगेच्या भूमिकेवरती अत्यंत संतापलेले दिसले. जरांगे पाटलांनी जेव्हापासून निवडणुकीमधून माघार घेतली तेव्हापासून जरांगे पाटीलवरती सर्व marathi बांधव नाराज आहेत. आरक्षणासाठी जरांगेंनी लढा लढवला, परंतु निवडणूक आले की जरांगे माघार घेतात आणि सांगतात तुम्ही याला पाडा, त्याला पाडा, याला निवडून द्या. पण सर्व marathi बांधव फक्त आरक्षणासाठीच जरांगेंच्या पाठीशी उभा होते. परंतु जरांगे आता सारखं सारखा निर्णय बदलतात. मराठा समाजाला आशा होती की जरांगे लोकसभेच्या निवडणूक लढवतील आणि त्यामधून मराठा समाजाला आरक्षण मिळेल, परंतु तसं काही झालं नाही. आता पुन्हा विधानसभेला जरांगे पाटील विधानसभेच्या निवडणूक लढवतील, त्यामधून मराठा समाजाच्या आरक्षणाला काही फायदा मिळेल, परंतु तसंही झालं नाही. जरांगेंनी थेट सांगून टाकलं, आपण निवडणूक लढवणार नाही, आपण फक्त लोकांना आदेश द्यायचं, कोणाला पाडायचंय, कोणाला उभा करायचंय आणि कोणाला निवडून. जरांगे पाटलाच्या याच निर्णयावरती सर्व मराठा समाज दुःखी झालाय. ज्या व्यक्तीने मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आपला आमदारकीचा राजीनामा दिला तो व्यक्ती म्हणजे हर्षवर्धन जाधव. मनोज जरांगेंनी सांगितलं आपण निवडणूक लढवणार नाही, परंतु त्यांनी किमान हर्षवर्धन जाधव यांना तरी पाठिंबा द्यायला हवा होता, कारण की हर्षवर्धन जाधव यांनीच मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला होता आणि त्यांनाच जरांगेंनी पाठिंबा दिला नाही. पहा नेमकं हर्षवर्धन जाधव काय म्हणाले.
जय शिवराय. मित्रांनो, मला असं वाटतंय की मराठा समाजाचा बऱ्यापैकी मोठा गेम झालाय. एकतर कैलासवासी अण्णासाहेब पाटलांच्या म्हणजे साधारण 1980-85 सालाच्या राजीनाम्यापासून, त्यांच्या आत्महत्येपासून तर हर्षवर्धन जाधवांच्या 2018च्या राजीनाम्यापर्यंत, काकासाहेब शिंदेंच्या आत्महत्यापासून तर अगदी थेट परवाच्या आपल्या एका मित्राच्या आत्महत्येपर्यंत आपल्याला मराठा आरक्षणासाठी काय नाही करावं लागलं, ते सगळं आपण केलं. लाखोंचे मोर्चे, सगळं झालं.
बरं, एवढंच नाही, आता Jarange उगवलेमधूनच जरांगेंनी आंदोलन केलं, जरांगेंचंही काय व्हायचं ते सगळं आपण बघितलं, त्यांना हिरो बनवलाय, ठीक आहे, काय हरकत नाही. पण रिझल्ट काय आहे तर रिझल्ट झिरो आहे. नोंदी सापडल्या, नोंदी सापडल्या असं म्हणतायत, प्रमाणपत्र मिळालेत, काही ठिकाणी मिळाले नाहीत. बरं, पुढं त्या प्रमाणपत्रांचं काय, तर काहीच नाही, झिरो. तर पोलीस भरतीत त्या प्रमाणपत्राची कवडीत काय उपयोग झाला नाही. आता इलेक्शन्स लागल्या मध्यंतरी, या सगळ्या पार्श्वभूमीवर हे वाशीवरून मंडळी परत आली. इलेक्शन्समध्ये जरांगेंनी अनाऊन्स केलं की बाबा यांना असं पाडा की यांना 5 जन्म उभं राहता येणार नाही. हे झालं. त्या इलेक्शनमध्ये मीही उभा राहिलो. माझा एक प्रामाणिक प्रयत्न होता की महाराष्ट्रामध्ये Jarange करतायत, मला दिल्लीमध्ये करू द्या, की दिल्लीमध्ये अतिरिक्त आरक्षण मिळून काही करता येऊ शकेल का? कारण शेवटी सगळ्यांचं टार्गेट एकच होतं, मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, हेच टार्गेट होतं. आता मुंबईला जायचंय संभाजीनगरहून, तुम्ही नाशिकहून पण जाऊ शकता, तुम्ही पुण्याहून पण जाऊ शकता, कुठूनही जा, पण मुंबईला पोचा. तशाच पद्धतीने कुठूनही जायचं पण आरक्षण मिळवायचं. मुंबईतून मिळवता आलं मुंबईतून मिळवा, दिल्लीतून मिळवता आलं दिल्लीतून मिळवा, कोणी मुंबईतून जा कोणी दिल्लीतून जा, सगळ्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने जा, पण गड काबीज करा. मुद्दा हाच होता. पण यासाठी एकमेकाला सहकार्य करण्याची आवश्यकता होती. मी अंतरवाली सराटीला जाऊन पाठिंबा देऊन आलो यांना, पण माझ्यावरती वेळ आल्याच्या नंतर यांनी मला पाठिंबा दिला नाही. का नाही दिला याचं प्रश्नाचं कोडं मला सुटलं नाही. काही माझ्या मित्रांनी त्यामुळे फोन केला जरांगेंना आणि नाराजी व्यक्त केली की हे योग्य नाही. तोही माणूस साधा भोळा नाहीये, त्यांनी राजीनामा दिलाय आरक्षणासाठी. तुम्ही एकीकडे म्हणताय की ज्यांनी आरक्षणासाठी मदत नाही केली त्यांना पाडा, तर मग आम्ही निवडून कोणाला आणायचं? मग ही मराठा ताकद जी सगळी एकत्र झालेली आहे ही ताकद वाया घालवायची का, दिशाहीन करायची का marathi युद्धात? म्हणजे युद्धापर्यंत सगळी कसरत करायची आणि युद्ध सुरू झाल्यावर दिशाहीन, कारण काय, कोण शत्रू आहे तेच कळणार, कोणाला मारायचं तेच कळणार, आणि कोणी कसं मारायचंय, म्हणजे कोणाला पुढे आणायचंय आणि कोणाला मारायचंय. कोणाला मारायचंय ठीक आहे, पण कोणाला पुढे आणायचंय? भारतच सुटायचं रस्त्याने येण्यासारखं, आणायचं कोणाला पुढे, याचं उत्तरच नाही सापडत. अशा पद्धतीची दिशाहीन परिस्थिती तयार झाली आणि म्हणून ह्यांनी नाराजी व्यक्त केली की हे बरोबर नाहीये, तुम्ही एवढी ताकद निर्माण केली आहे तर ह्याला दिशा द्या ना, दिशाहीन का करताय? ह्याला पाडा, त्याला पाडा, त्याला पाडा, तर मग निवडून कोणाला आणा? आणि इथं हर्षवर्धन जाधव आरक्षणासाठी राजीनामा दिलेला माणूस आहे, त्याला पाठिंबा द्यायला काय हरकत आहे? एक फक्त अशा पद्धतीची नाराजी व्यक्त झाली ना, आमचा एक मित्र सुखदेव कदम यांनी ती नाराजी व्यक्त केली. त्या व्यक्त नाराजी केल्या केल्या जरांगेंच्या लोकांनी भरमसाठरित्या चोपला. मित्र मारलंय, मारलंय, नाकातोंडातून रक्त येईपर्यंत मारलंय. म्हणजे आरक्षणासाठी काय एकटं जरांगेंचं आहे का हो? अण्णासाहेब पाटलांपासून हर्षवर्धन जाधवांपर्यंत, काकासाहेब शिंदेपासून परवा जो मुलगा आत्महत्या ज्यांनी केली, अशा सगळ्यांचं आणि लाखो लोकांचं योगदान त्या आरक्षणासाठी आहे, एकटं जरांगेंचं नाही आहे. आणि फक्त नाराजी व्यक्त केली म्हणून त्याला चोपणार तुम्ही, मारणार तुम्ही त्याला.
ही हुकुमशाही नाही तर काय आहे? आणि अशा पद्धतीने जर चालणार असेल तर न आरक्षण मिळालं, न तुम्हाला एखादं राजकीय पद मिळालं, आणि काय झालं ते शेवटी तुम्ही तुमच्या तुमच्यातच मारामाऱ्या करायला लागले. म्हणजे शेवटी मराठ्यांचा गेम झाला असं म्हटलं तर काय हरकत आहे? म्हणून मी म्हणतोय की मराठ्यांचा मेजर गेम झालेला आहे. अगदी सगळं करून तर प्रत्यक्ष हातात काही नाही, तर काय शेवटी तर भांडण. म्हणजे अण्णासाहेब पाटलांना विसरा, त्यांनी काय केलंय, काकासाहेब शिंदेनी जीव दिलाय ते विसरा, 45 तरुणांनी आत्महत्या केल्या ते विसरा, हर्षवर्धन जाधवांनी राजीनामा दिलाय ते विसरा, आणि एकच नेता कोणतं Jarange, आणि त्यांच्याबद्दल काही बोलायला नाराजी व्यक्त करायला गेलं की मारखा. म्हणजे आपलं वाटोळं झालंय मराठ्यांनो. भगवंत करो मी लोकसभेला निवडून येऊ, हे जर निवडून आलो तर हे नीट करीन, नाही निवडून आलो तर हा गोंधळ होईल आणि हा गोंधळ मराठा समाजाला परवडण्यासारखा नाही. म्हणून मी माझ्या बाजूने एवढंच म्हणेन, माझ्या कार्यकर्त्यांना हात लावणं सोडून द्या. एक नैसर्गिक प्रतिक्रिया मराठा समाजाची आली होती की तुम्ही दादांना मदत करायला पाहिजे होती, ती तुम्हाला रुजली नसेल, पचलं नसेल, म्हणून जर तुम्ही मारामाऱ्या करणार असाल तर हे मराठा समाजासाठी दुर्दैवी आहे. आणि अशा पद्धतीने मारामाऱ्या जर होणार असतील तर याचा प्रतिकार मारामारीनीच करावा लागणार आहे, त्याला इलाज नाही. चार बुटं तुम्ही मारा, चार बुटं आम्ही मारू, तो देवेंद्र फडणवीस ऐश करेल. चालेल तुम्हाला? बघा तुम्ही.
बरेचसे लोक म्हणतात Jarange Patil यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय, निवडणुकीमधून माघार का घेतली, आता कोणाला पाडायचंय आणि कोणाला निवडून आणायचंय, या प्रश्नाचं उत्तर Jarange पाटलांनाच माहिती असेल. आत्तापर्यंत सर्व marathi बांधव Jarange पाटलांच्या पाठीशी होते, परंतु त्यांनी निवडणुकामधून माघार घेतली आणि सांगितलं आपण कोणाला पाडायचं हे सांगणार नाही आणि कोणाला निवडून आणायचं हेही सांगणार नाही. प्रत्येकाने आपल्या आपल्या मनाने ज्या उमेदवाराला मतदान करायचं त्याला करा. मग एवढे दिवस मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन केलं आणि आता थोडी कुठं वेळ आली होती आरक्षण मिळवण्यासाठी निवडणूक लढवण्याची, तेव्हा Jarange पाटलांनी माघार घेतली, म्हणून बराचसा मराठा समाज दुखावला गेला.